तुमच्या किचनमधलं फक्त एक वस्तू वापरून तुमचे केस पण असे काळे भोर, दाट, लांब, सडक, सिल्की, शायनी करू शकता. तर बघू शकता माझे केस एकही सुद्धा पांढरे नाही आणि किती दाट आणि किती सिल्की झालेले आहेत. एक वॉशमध्ये ह्याचा रिझल्ट भेटलेला आहे. तर तुम्हाला हे रिझल्ट मी शेअर करणार आहे. तर हे व्हिडिओ तुम्हाला थोडं देखील आवडला असेल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि तुमच्या मित्रपरिवारसोबत नक्की शेअर करा, कारण की जे मी व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करते तुम्हाला हेल्पफुल होईल आणि तुम्हाला फ्युचरमध्ये कामाला येईल. तर चला मग बघूया मी आज काय शेअर करणार आहे तुमच्यासोबत. तर सगळ्यात पहिले तर मी माझा फेवरेट घेतलेला आहे, एक बाउल घेतलेला आहे. तर बघू शकता बाउलमध्ये 1 चम्मच किंवा 1.5 चम्मच तुम्ही मेथी दाणे घ्या. मेथी दाणे सगळ्यांच्या घरी अवेलेबल असतं आणि ह्याच्यामध्ये इतके प्रॉपर्टीज असते जे आपल्या केसांसाठी म्हणजे किती काम करतं मी तुम्हाला सांगूच शकत नाही. ह्याच्यावर किती पण व्हिडिओ बनवा ते कमीच होईल. हे सगळ्यात माझा फेवरेट आहे. तर मी याला चांगलं स्वच्छ धुवून घेणार आहे. 2-3 वेळा पाण्यामध्ये काढून स्वच्छ धुवून घ्या. धुवून घेतलेलं पाणी फेकून द्यायचं नाही, अजिबात वेस्ट करायचं नाही, कारण की हे पाणी जे असतं खूप म्हणजे कारगर असतं. तर आपण जे झाडं लावलेलं आहे गार्डनमध्ये ते त्याला टाकू शकता. खूप छान म्हणजे झाडं येते त्याच्याने. तर मी ह्याला स्वच्छ धुवून घेऊन याला ओव्हरनाईट मी सोक करणार आहे, रात्रभर भिजत ठेवणार आहे. भिजत ठेवून मी सकाळी ह्याचा उपयोग करणार आहे. तर बघू शकता मी पाणी असं काढत आहे. तुम्ही पाणी अजिबात फेकायचं गुस्ता की अजिबात करायचं नाही आणि ह्याला पियायचंच पाणी घ्यायचं आहे. तर बघू शकता हे रात्रभर मी ठेवलेले मेथी आहे तर किती छान फुगलेला आहे आणि कलर पण किती छान आलेला आहे. हे डबल होतील मेथी भिजून, तर थोडंच कमी घाला मेथी, जास्त घालू नका. माझे जास्त झाले होते म्हणून मी अर्धे काढून ठेवले होते आणि अर्धे यूज करत आहे, ते नंतर कामाला येते, ह्याला काहीच फरक पडणार नाही. तर मी तर पातेल्यामध्ये उकळायला ठेवत आहे, याला उकळून घेणार आहेत आपण 4 ते 5 मिनिटं, जास्त नाही, 4 ते 5 मिनिटंच उकळायचं आहे, कारण की जे अगोदरच स्मूथ झालेले आहे त्याच्यानंतर आपणाला जास्त स्मूथ नाही करायचं, फक्त आपल्याला जेल पाहिजे याच्यामधलं आणि जे बिया आहेत ते आपण ते पण यूज करणार आहोत. तर ह्याला मी सिरम सारखं बनवणार आहे आणि हे कसं यूज करणार आहे थोडासा ट्विस्ट आहे. तर बघू शकता मी चांगलं उकळी येऊन दिलेलं आहे आणि खूप म्हणजे असे फुटल्यासारखे झालेत, एकातून दोन म्हणजे असे फुटल्यासारखे चिरल्यासारखे होतात, असे थोडंसं जाड होते. मग तेव्हा तुम्हाला समजेल की हे पूर्णपणे म्हणजे शिजून झालेले आहेत. तर व्यवस्थित शिजून घ्या, जास्त गॅस मोठं करायचं नाही. शिजल्यानंतर बघू शकता किती छान झालेले आहे, ते येलो येलो कलर आहे आलेला आहे आणि याच्यामधलं पाणी आपल्याला उपयोग करायचा आहे. अजिबात हे तुम्ही फेकायचं नाहीये, गरज नाहीये. जे मेथी आहे ते पण यूज करायचं आहे आणि पाणी पण जे आहे ते पण यूज करायचं आहे. तर बघू शकता मी ह्याला गाळून घेणार आहे, गरम गरम, थंड झाल्यानंतर गाळून घ्यायचं नाही. गाळून म्हणजे मी असं फक्त नितळून घेत आहे, गाळायची गरज नाहीये, कारण की मोठे मोठे बिया असते ते खाली बसून जातात.
मी ह्याला वाटीमध्ये ट्रान्सफर करत आहे, तर तुम्ही कशामध्ये देखील करू शकता. तर ह्याला यूज करायचं आहे आपणाला. ट्विस्ट आहे ते मी पुढे सांगणार आहे व्हिडिओमध्ये, त्याच्यासाठी व्हिडिओ पूर्ण बघा आणि स्टेप बाय स्टेप नीट फॉलो करा, नंतर म्हणता तुम्ही रिझल्ट येत नाही. तर बघू शकता हे अशा प्रकारे पाणी हा कलर आलेला आहे पाण्याला. तर हे पाणी यूज करायचं आहे आपल्याला. कसं यूज करायचं आहे हे खूप म्हणजे खूप इम्पॉर्टंट आहे. फेकून अजिबात द्यायचं नाहीये आणि घाणेरडं वाटले तर यूज करू नका प्लीज. तर मी इथे एक मोठं बाउल घेणार आहे. तर बाउलमध्ये मी जे पाणी काढलेलं आहे मेथीचं जे सिरम आहे मी ते ह्याच्यामध्ये ट्रान्सफर करत आहे. तर बघू शकता जेवढं लागतं तुम्ही तेवढं बनवू शकता, काहीच याला 1 रुपये सुद्धा खर्च होणार नाहीत. मग त्याच्यानंतर तुम्ही थोडंसं पाणी ऍड करू शकता, तुम्हाला वाटलंच तर तुम्ही पाणी देखील जास्त बनवू शकता. त्याच्यानंतर मी याच्यामध्ये लिंबू ऍड करणार आहे. सगळ्यांकडे लिंबू अवेलेबल असतं आणि लिंबू वापरल्यानंतर काहीच होणार नाही आणि घाबरू नका की केस पांढरे होतात, अजिबात होणार नाहीत. आणि तुमच्या केसात जे कोंडा आहे, जे डॅन्ड्रफ झालेला आहे किंवा तुमच्या केसात खाज येत आहे, काही वेगळे वेगळे प्रकार तुमच्या केसात आहे, तर हे खूप म्हणजे साफ करतं बुडापासून लिंबू.
आरूला बी लावा.
तर खूप कारगर आहे लिंबू, अजिबात स्किप करू नका.
नाही ह्याच्यातलं घे ना.
व्हिटॅमिन सी आहे लिंबूमध्ये, तर आपले केस खूप छान क्लीन करून टाकतं.
नाही, मेथी घेत ना मग.
मग त्याच्यानंतर मी इथे घेतलेलं आहे बदामचं तेल घेतलेलं आहे. तुम्ही कुठलं पण तेल घेऊ शकता, माझं फेवरेट बदाम आहे म्हणून मी बदाम घेतले. इथे तुम्ही एक व्हिटॅमिन ई ची कॅप्सूल देखील घेतलं तर चालतं. आणि त्याच्यानंतर मी थोडंसं ॲलोवेरा ऍड करत आहे. तर बघू शकता ॲलोवेरा तुम्ही स्किप देखील करू शकता किंवा तुम्ही घरचा देखील ॲलोवेरा घेऊ शकता. आपल्याला लगेच यूज करायचं, याला म्हणजे स्टोअर करून अजिबात ठेवायचं नाहीये, जेव्हा यूज करायचं तेव्हा तुम्ही नवीन बनवा, एवढं तरी करू शकता तुम्ही. त्याच्यानंतर हे मी शॅम्पू ऍड करत आहे. तुमचं जे फेवरेट शॅम्पू आहे, जे तुम्ही यूज करताय, जे तुमच्या केसाला सूट होतं तेच शॅम्पू यूज करायचं आहे. असं नाही की मी जे सांगितले तेच तुम्ही यूज करायला पाहिजे, तुम्हाला जे सूट होतं तेच यूज करायचं आहे. तर मला क्लिनिक प्लस सूट होतं, मी जास्त जास्त क्लिनिक प्लसच लावते, त्याच्यामुळे मी क्लिनिक प्लस घातलेला आहे. आणि त्याला चांगलं फेटून घ्यायचं आहे. फेटून घेऊन आपल्याला केसाला यूज करायचं. जेव्हा तुम्ही हेड वॉश करता, तुम्ही तेल लावता, हेड वॉश करता, त्यावेळेस तुम्हाला करायचं लास्ट स्टेपला हे करायचंय. अगोदर व्यवस्थित तेल लावून घ्यायचंय तुमच्या केसाला. तेल लावल्यानंतर हे स्टेप करायचं आहे. तर मी तुम्हाला धुवून देखील दाखवणार आहे कसं धुवत आहे. तर तुम्ही आठवड्यात 2 वेळा करू शकता हे. एक दिवस हेअर मास्क लावा आणि एक दिवस हे सिरम यूज करा, तर तुम्हाला नक्की फरक पडणार. तुमचे केस गळती खूप म्हणजे खूप लवकर थांबणार. मला म्हणजे हे घडलेलं आहे म्हणून मी तुमच्यासोबत शेअर करत आहे, कारण की माझं खूप म्हणजे खूप हेअरफॉल होत होता, म्हणून मी तुमच्यासोबत म्हटलं शेअर करावं. तर चांगलं घासून मळून घ्या, म्हणजे सॉरी, चांगलं म्हणजे केस धुवून घ्या, चांगलं म्हणजे केसामध्ये लागायला पाहिजे. कधी पण डायरेक्ट स्कॅल्पला शॅम्पू नाही लावायचं, काहीतरी काही टाकून म्हणजे आपल्या स्कॅल्पला शॅम्पू लावायचा, कारण की केस खूप ड्राय करतो. आणि हे यूज केल्यानंतर थोडंसं खुसकीसारखं येतं केसामध्ये, खुसकी ते डॅन्ड्रफ सारखं वाटतं, पण ते डॅन्ड्रफ नसतं, जे मेथी यूज केलेलं आहे त्याच्यामुळे येतं. तर घाबरू नका, आपल्याला केस वाढवायचे आहेत आणि चांगले टिकवायचे आहेत, त्याच्यामुळे थोडंसं तरी म्हणजे मेहनत करावं लागतं आपल्या केसांसाठी. असंच केस कोणी मोठे करत नाहीयेत. तर मी चांगलं, माझे केस खूप मोठे आहेत, मला खूप प्रॉब्लेम होत आहे. तर बघू शकता मी धुवून घेणार आहे साफ. धुवून घेतल्यानंतर रिझल्ट बघू शकता माझ्या केसांचं. तर फ्रेंड्स, कसा वाटला माझा व्हिडिओ? थोडं देखील आवडला असेल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि तुमच्या फॅमिली फ्रेंड्स सोबत सुद्धा नक्की सांगा की हे व्हिडिओ कसा आहे आणि त्यांना तुम्ही यूज केल्यानंतर तुम्हाला जसं फरक पडला त्यांना पण तसं सांगा, कारण की जेणेकरून त्यांना पण खूप फरक पडणार आहे त्यांच्या केसामध्ये, कारण की खूप इम्पॉर्टंट रेमेडी आहे. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये काहीतरी वेगळं घेऊन आणि.